नमस्कार मित्रांनो, मी अमोल MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्या म्हणजेच सोमवारी Nifty आणि Bank Niftyच्या महत्त्वाचे लेवल काय असणार आहेत, त्याबरोबर मिडकॅपची जी एक्सपायरी होणार आहे ना त्याविषयी थोडक्यात चर्चा करणार आहे की महत्त्वाचे रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय असू शकतात, कुठे आपल्याला एंट्री आणि एक्झिट मिळू शकतं. तर जे काही झालेलं आहे म्हणजे शुक्रवारचं कामकाज, खरं तर या आठवड्यामध्ये दोन गोष्टी अशा आहेत ज्या अपेक्षेपेक्षा जास्त घडताना आपल्याला पाहायला मिळाले. पहिली अर्थातच आपलं मार्केट, जे की शुक्रवारी साडेपाचशे पॉईंट Niftyमध्ये <clears throat> positive होताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. खरं तर एवढी अपेक्षा नव्हती, मार्केट पॉझिटिव्ह होतं, परंतु अगदीच साडेपाचशे पॉईंट वरती जाऊन बंद होईल ही अपेक्षा कोणालाही नव्हती. कदाचित तुमच्यापैकी कोणाला असेल तर माहिती नाही, परंतु मला स्वतःला तरी नव्हती. आणि त्यामुळे <clears throat> जे काही झालेलं आहे ते आपण पुढे डिस्कस करू. आणि त्यानंतर जी दुसरी अनपेक्षित गोष्ट होती ना, इथे ही जी मुवमेंट झाली त्यानंतर अंदाज आलेले होतं ते म्हणजे महाराष्ट्र स्टेट इलेक्शनचे जे रिझल्ट होते ना तेही अपेक्षेपेक्षा खूप चांगले लागलेले आहेत. चांगले in the sense B J पीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगतोय आणि स्टेबल गव्हर्नमेंटच्या <clears throat> point of व्ह्यूने. मी कालच्या व्हिडिओमध्ये ते एक्स एक्सप्लेन केलेलं आहे की कशा पद्धतीचा इम्पॅक्ट होऊ शकतो आणि त्याचं महत्त्व का जास्त होतं. खरं तर एवढ्या मोठ्या तेजीनंतर एक अंदाज होता की रिझल्ट महायुतीच्या बाजूने लागतील, परंतु ते चांगले लागलेले आहेत. आणि मग त्याचं रिॲक्शन, एकतर या मुवमेंटची रिॲक्शन आणि रिझल्टचं रिॲक्शन उद्याच्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता उद्या कशा पद्धतीने आपण <clears throat> कामकाज करू शकतो ते पाहण्याच्या अगोदर हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. का जर पंधरा मिनिटाचं टाईम फ्रेम लावली तर आपल्या लक्षात काय येते, या पद्धतीने एक खरं तर याचा जास्त इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळणार नाही, परंतु या पद्धतीची एक ट्रेंड लाईन आहे जे की <clears throat> बनती आहे पाचशे पन्नास, पाचशे पाचशे साठ, सहाशे या दरम्यान. म्हणजे इथे एक महत्त्वाचा सपोर्ट आहे उद्यासाठी. आता पाच मिनिटाची जी कॅन्डलस्टिक आहे ना त्याच्यावरती पाहूयात की काय <clears throat> महत्त्वाचं कामकाज उद्यासाठी होऊ शकतं. त्या अगोदर जे शुक्रवारी झालेलं आहे, बऱ्याच जणांना इथे संधी मिळालेली <clears throat> नसेल, सॉरी, <clears throat> तर काय होतं ना पाहायला मिळालेलं होतं पहा, हा जो पहिला एक दीड दोन तास जे होते ना ते अतिशय क्रुशल होते मार्केटमध्ये. अगदी बारा वाजेपर्यंत म्हणू शकता. मार्केट जेवढ्या स्पीडने वरती जात होतं ना तेवढ्या स्पीडने खाली येत होतं, जेवढ्या स्पीडने वरती जात होतं तेवढ्या स्पीडने. म्हणजे याच्यामध्ये काय झालं, कारण का ओव्हरऑल सेंटिमेंट जे होतं ना मार्केटचं ते निगेटिव्ह होतं. बऱ्याच जणांना इथे trade घेणं अवघड होतं किंवा घेतले असतील तरीही प्रॉफिट बुक करणं खूप गरजेचं होतं. इथे बुक केलं असेल, इथे बुक केलेलं असेल किंवा पुटमध्ये बसलेला असेल. आता या मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, गेले कित्येक दिवसापासून सांगतो, एस एल स्ट्रिक्ट असला पाहिजे. तुम्ही पुटमध्ये बसला असाल इथे इथे काही हरकत नाही, तुम्ही काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. जर मार्केटमध्ये इथे तुम्हाला सिच्युएशन सेटअप बनतोय तुमचा जे काही असेल तो, म्हणजे इथे हे फॉर्मेशन असेल किंवा इथे एक शूटिंग स्टार पाहून तुम्ही बसलेला असाल, पण त्यावेळेस तुम्हाला एस एल स्ट्रिक्ट ठेवणं गरजेचं होतं. कारण का त्यानंतर जे झाले ना अगदी स्ट्रेट मार्केट वरती जाताना पाहायला मिळाले. तुम्हाला इथे कॉलमध्ये संधी मिळाली नसेल काही हरकत नाही, मलाही नाही मिळालेलं, मी अगदी क्लिअरली सांगतो, कारण का माझी अपेक्षाच नव्हती की एवढं वरती जाईल. माझं जे लास्ट टार्गेट होतं ते होतं सहाशे वीस.
म्हणून मी या ठिकाणी पुटची पोझिशन घेऊन सहाशे वीस हा स्टॉप लॉस लावला होता, तो हिट झाला, अगदी कॉस्टलाच झाला, कारण का खूप उशिरा अगदी वरती घेतला होता, कॉस्टच्या आसपासच तो हिट झाल्यामुळे दुसरा trade करण्याचा काही प्रयत्न केला नाही. शेवटी नक्कीच थोडेफार trade केलेले आहेत, परंतु त्या पद्धतीने. म्हणून याच्यामध्ये तुम्ही ट्रॅप झाला नसेल ना तर खूप चांगली गोष्ट आहे, आणि जर झाला असेल तर तुम्हाला एस एलवरती काम करण्याची खूप आवश्यकता आहे. आता सोमवारी काय होऊ शकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, सोमवारसाठी महत्त्वाची जी लेवल येते ना, अगोदर लेवल हा जो टॉप आहे अगोदरचा जो आता ब्रेक होताना पाहायला मिळालेला आहे ती लेवल आहे तेवीस सातशे साठ, पाच दहा पॉईंट प्लस मायनस. ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे का, जर मार्केट सध्याला शक्यता नाही आहे फ्लॅट ओपनिंगची तरीही आपण डिस्कशन करतोय, जर फ्लॅट ओपन किंवा थोडंसं गॅप डाऊन होतोय ना तर ही लेवल खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. आठशे ते सातशे साठच्या मध्ये येऊन जर मार्केट वरती जाते ना तर ती बेस्ट बाईंग अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असू शकते. जर मार्केट फ्लॅट ओपन होतंय, इथे येते एखादं फॉर्मेशन बनवतोय किंवा एक कॅन्डल फक्त टच अँड गो होतोय ना तरीही ते चांगली बाईंग अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असू शकते. सुरुवातीच्या कॅन्डल सांगतोय, समजा वरती जाऊन नंतर खाली येते तर तर तेव्हा सातशे साठचं तेवढं महत्त्व नसणार आहे, नक्कीच असेल, पण त्यासाठी मग फॉर्मेशन बनणं गरजेचं आहे की मार्केट सस्टेन करतंय किंवा एखादी हॅमर बनतीये ती प्रॉपर ब्रेकआउट येतोय किंवा प्रॉपर मॉर्निंग स्टार बनतीये पाच मिनिटावरती पंधरा मिनिटावरती, तर पण सुरुवातीला पहिले पाच मिनिटाच्या कॅन्डलमध्येच फ्लॅट ओपन होऊन हे टच अँड गो होतोय तर तुम्ही बाईंगची पोझिशन क्रिएट करू शकता. तर त्यानंतर सातशे साठ नंतर जे <clears throat> तुमचं टार्गेट असणार आहे ते आहे आठशे साठ, आठशे सत्तर, नऊशे तीस आणि त्यानंतर चोवीस हजार चाळीस, चोवीस हजार पन्नास या लेवलसाठी तुम्ही trade प्लॅन करू शकता. आता फ्लॅट ओपनिंगनंतर जर वरती जायला सुरुवात करतोय, फायनल क्लोजिंग हे नऊशेच्या आसपास आहे, नऊशे सात, तर त्यावेळी जी महत्त्वाची लेवल असणार आहे ती आहे नऊशे चाळीस, तेवीस नऊशे तीस नऊशे चाळीस ही इम्पॉर्टंट लेवल असणार आहे. फ्लॅट ओपनिंगनंतर ही लेवल ब्रेक होती, डेफिनेटली बाईंग पोझिशन क्रिएट करा. तुमचं पहिलं टार्गेट हे सायकोलॉजिकल लेवल आहे चोवीस हजार, दुसरं चोवीस हजार पन्नास, पन्नासच पॉईंट आहे परंतु ते महत्त्वाचं आहे, तेही चोवीस हजार चाळीस, चोवीस हजार पन्नास आहे. आता याच्या वरती निघाल्यानंतर जवळजवळ तीनशे पॉईंटचे टार्गेट ओपन होत आहेत, पण ते एका दिवसात येणार नाही आहेत, म्हणून चोवीस हजार पन्नासच्या वरती तुम्ही चोवीस एकशे वीस, चोवीस एकशे ऐंशी, चोवीस दोनशे चाळीस या पद्धतीने टार्गेट ठेवू शकता. थोडे जास्त टार्गेट यासाठी सांगतोय, स्टॉप लॉस ट्रेल करा, इव्हेंटला रिॲक्ट करायचं आहे, त्या अगोदर पाचशे पन्नास पॉईंटची कॅन्डल बनलेली आहे, म्हणून एखाद्या वेळेस तुमचा ट्रेलिंग असेल हिट होऊ द्यात, परंतु टार्गेट हे साठ साठ सत्तर सत्तर पॉईंटनेच ठेवा आणि त्या पद्धतीने तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करा. हे झालं फ्लॅट किंवा गॅप डाऊन किंवा फ्लॅटनंतर खाली येऊन वरती जाते. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जर उद्या गॅप अप झालं तर, कारण का सध्याला जर पाहिलं तर दीडशे पॉईंट दोनशे point already gift Nifty plus आहे, त्यानंतर <clears throat> डाऊ पॉझिटिव्ह आहे, बाकीच्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत आणि आपल्याला इव्हेंटला रिॲक्ट करायचे आहे, म्हणून जर चांगलं गॅप अप होतं आहे कोणतं, तर ती लेवल आहे चोवीस हजार वीसच्या वरती जर गॅप अप ओपनिंग होतं आहे आणि पहिले पाच मिनिट दहा मिनिट जर मार्केट याच्यावरती सस्टेन करते ना तर आपण कॉलमध्येच ट्राय करणार आहोत. जर हे फेल्युअर होतं आहे ना तरीही आपल्याला सातशे साठ ब्रेक झाल्याशिवाय चांगला trade मिळणार नाही. अगदीच तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल जर चोवीस हजार वीस चोवीस हजार तीसच्या आसपास ब्रेक होते आणि चोवीस हजार चाळीस किंवा चोवीस हजार पन्नास पन्नास ठेवा, ब्रेक न होता मार्केट जर खाली येऊन तेवीस नऊशे ऐंशी ब्रेक करते तर तुम्ही तीस टक्के चाळीस टक्के क्वांटिटीने पुटचा trade प्लॅन करू शकता. हे पुन्हा एकदा सांगतो, लक्षपूर्वक ऐका. जर चोवीस हजार वीसच्या आसपास ओपनिंग होतं आहे आणि चोवीस हजार पन्नास ब्रेक न करता अगोदर नऊशे ऐंशी ब्रेक करत आहे तर चोवीस हजार पंचेचाळीस पन्नास जो काय हाय बनलेला असेल तो तुम्ही स्टॉप लॉस ठेवून तीस ते चाळीस टक्के क्वांटिटीने पुट ट्राय करू शकता. तेवीस नऊशे ऐंशी ब्रेक होताना मग तुमचं जे टार्गेट असेल ते नऊशे वीस असेल, आठशे साठ असेल, सातशे साठ असेल, या पद्धतीने असणार आहे. आता चोवीस हजार वीसला ओपन होतं आहे आणि वरतीच मार्केट सस्टेन करत आहे तर तिथे सुद्धा तुम्ही चाळीस ते पन्नास टक्केच क्वांटिटीने trade प्लॅन करायचा आहे. कारण का पाचशे पॉईंट हे साडेपाचशे पॉईंट हे गॅपअपने शंभर ते दीडशे पॉईंट म्हणजे जवळजवळ सहाशे साडेसहाशे सातशे पॉईंटची रॅलीनंतर खूप मोठी मुवमेंट मिळेल या अपेक्षेपेक्षा तीस ते चाळीस टक्के क्वांटिटीने trade प्लॅन करा. आणि मग जे टार्गेट मगाशी सांगितलेले आहेत की चोवीस हजार प पन्नास नंतर जे आहे ते चोवीस एकशे वीस आहे, चोवीस एकशे ऐंशी आहे, चोवीस दोनशे चाळीस आहे आणि चोवीस तीनशे आहे, या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. मग कदाचित तो trade तुम्ही कॅरी फॉरवर्ड करून <clears throat> घेऊन जाऊ शकता जर मार्केट वरती बंद होते तर. याच पद्धतीने एक्स्ट्रा करण्याचा प्रयत्न करू नका की गॅपअप होतोय, ही मुवमेंट सुटली आणि मग क्वांटिटी डबल असं करू नका. उलटं क्वांटिटी कमी करायची आहे गॅपअपच्या केसमध्ये. फ्लॅटच्या केसमध्ये पूर्ण क्वांटिटीने, पण जर मोठं गॅपअप होतंय तर मात्र <clears throat> आपल्या ज्या क्वांटिटी आहेत त्या थोड्याफार कमी करायच्या आहेत. आता बँक निफ्टीमध्ये पहा, बँक निफ्टीमध्ये एक इंटरेस्टिंग केस बनते आहे. इथे नक्कीच एक चांगली अपसाईड आपण पाहिलेली आहे पूर्ण दिवसभरामध्ये, चांगली मुवमेंट. इथे सुद्धा तेच झालेलं आहे. इथे आम्हाला पुटमध्ये अगदी दीडशे पावणे दोनशे पॉईंट मिळाले होते आणि नंतरून मार्केटवरती गेलेले. कॉल मी पुन्हा एकदा सांगतो, इथे अवॉइडच केलेला आहे, ट्राय केलेलं नाही, कारण का ज्या पद्धतीची मुवमेंट होती मार्केटचे सेंटिमेंट म्हणजे कंटिन्युअस फॉल होत होता म्हणून सेल ऑन राईज शोधत होतो, परंतु नाही सेटअप बनला म्हणून इथे सुद्धा trade प्लॅन केलेला नाही आहे. थोडं मोठ्या टाईम फ्रेमवरती जर पाहिलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल. पहा, जर आवरली कॅन्डल आहे तुम्ही तीस मिनिटाच्या पहा, पंचेचाळीस मिनिटाच्या पहा, कोणत्याही तुमच्या लक्षात येईल म्हणजे की मार्केटमध्ये काय फॉर्मेशन बनत आहे. पहा थोडं हां या पद्धतीने जर पाहिलं तर हा आहे बँक निफ्टीचा टॉप जो की येतोय चोपन्न हजार चारशेच्या आसपास आणि इथे एक दोन तीन वेळोवेळी मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे. ती लेवल येते तुमची पन्नास दोनशेच्या किंवा पन्नास चारशेच्या आसपास. हा थोडं खाली गेला, हा भाग थोडा वेळ इग्नोर करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि वरती येते चोपन्न चारशे आणि मध्ये जो रेजिस्टन्स घेतलेला आहे ना ती लेवल येते बावन्न, अगदीच टॉप पकडला तर किंवा बावन्न तीनशेच्या आसपास, बावन्न चारशे सॉरी बावन्न चारशेच्या आसपास. म्हणजे एक चार हजार पॉईंटची मोठी रेंज येते आणि त्यामध्ये दोन हजार पॉईंटचे छोटे छोटे दोन रेंज येत आहेत, एक अप्पर साईड एक लोअर साईडला. आता काय झालं आहे, मार्केटने इथे फक्त ट्राय केलेलं होतं खाली जाण्याचा, परंतु मार्केट खाली गेलेलं नाही आहे, पुन्हा वरती जाण्याचाच प्रयत्न आता करत आहे. म्हणजे या रेंजमध्ये काय होतं आहे, अप्पर साईड लोअर साईड, पुन्हा अप्पर साईड, पुन्हा लोअर साईड. आणि आता तुम्ही जे टार्गेट आहे ते ठेवू शकता बावन्न चारशे. कदाचित ते उद्या एका दिवसात सुद्धा येताना तुम्हाला पाहायला मिळेल किंवा परवा दिवशी कधी तुम्ही ट्राय करणार आहात याला. जर मार्केट फ्लॅट ओपनिंग नंतर वरती चालायला लागते आणि ही जी लेवल येते एक्कावन्न तीनशे पन्नास किंवा एक्कावन्न दोनशे पन्नास जसं ब्रेक होणार आहे, दोनशे पन्नास तीनशे पन्नास शंभर पॉईंटचा झोन आहे, तो ब्रेक झाल्याच्या नंतर या टार्गेटसाठी प्लॅन करू शकता. कदाचित ते उद्या येईल किंवा परवा येईल. आता डाऊनसाईड कुठे महत्त्वाचे आहे, जर मार्केट फ्लॅट ओपनिंग होतं आहे आणि खाली यायला सुरुवात करतं ते ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. इथे आपण ती लेवल चेक करूयात एकदा काय आहे. हां, तर ही लेवल आहे पन्नास नऊशे. आता जोपर्यंत पन्नास नऊशे नऊशे पन्नास ही लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत डाऊनसाईडचा trade बनणार नाही. हां, जास्तीत जास्त काय करू शकता, जसं आपण Nifty साठी डिस्कस केले, मार्केट फ्लॅट ओपनिंग होऊन इथपर्यंत येत आहे पन्नास नऊशे वीसपर्यंत, तर एक बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधू शकता. काही फॉर्मेशन बनत असेल तर चांगला अपसाईडचा trade. पन्नास नऊशे ब्रेक झाल्याच्या नंतर जे पन्नास चारशे आहे ना त्याच्यासाठी तुमचा trade प्लॅन होऊ शकतो. कदाचित इथे येऊन मग थोडा वेळ सस्टेन करून पुन्हा वरती येईल. तर डाऊन साईड तुमची पन्नास नऊशेच्या खालीच भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्येही पन्नास नऊशे ते पन्नास चारशे हे जे पाचशे पॉईंट आहेत, अडीचशे अडीचशे पॉईंटचे दोन झोन तुम्ही क्रिएट करून त्या पद्धतीने टार्गेट प्लॅन करू शकता. अपसाईड कुठे आहे, जर ही जी लेवल आहे पन्नास चारशे पन्नास तीनशे पन्नासची लेवल ब्रेक होती तर मात्र सॉरी पन्नास म्हणतो एक्कावन्न तीनशे पन्नासची लेवल ब्रेक होती आहे तर अपसाईडला एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. मग तुम्ही अगदीच हजार पॉईंटचं टार्गेट ठेवण्यापेक्षा एक्कावन्न तीनशे पन्नासच्या वरती जे पहिले टार्गेट आहे ते एक्कावन्न पाचशे पन्नास ठेवू शकता. त्यानंतर एक्कावन्न आठशे आहे, बावन्न हजार ही सायकोलॉजिकल लेवल आहे, त्यानंतर बावन्न दीडशे आणि बावन्न चारशे या पद्धतीने. इथे सुद्धा मी जास्त टार्गेट यासाठी सांगतोय की ज्या पद्धतीची मुवमेंट आहे स्टॉप लॉस ट्रेल करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर इव्हेंटला रिॲक्ट करताना काय काय होतं, कधी कधी ऑप्शन प्रीमियम इरोड होतात किंवा ॲडजस्टमेंटसाठी एखादी शार्प कॅन्डल बनते आणि मग त्यामध्ये खूप जास्त प्रीमियम इरोड होतात आणि आपण तसंच राहतो बसून की मोठ्या टार्गेटसाठी, पण ऑप्शनमध्ये ते रिटर्न मिळत नाही, म्हणून स्टॉप लॉस ट्रेल करणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं. हे झालं bank nifty साठी. आता <clears throat> उद्याच्याची एक्सपायरी पहा, सध्याला बऱ्याच जणांना या वीकली एक्सपायरी कमी झाल्यात परंतु ते बंद झालेत, परंतु त्या जाणवत नाही आहेत. का? कारण का आपल्या एक्सपायरी बंद झाल्यात अठरा एकोणीसला आणि त्यानंतर लगेच मंथली एक्सपायरी आलेली आहे, म्हणून बऱ्याच जणांना जाणवत नाही. नोव्हेंबरपासून हे लक्षात येणार आहे की वीकली एक्सपायरी बंद झालेली आहे. अगदी थोडक्यात <clears throat> सांगून ठेवतो मिडकॅपचं काय होऊ शकतं. तर मिडकॅपसाठी जी महत्त्वाची लेवल आहे ती आहे बारा तीनशे तीस. बारा तीनशे तीसच्या वरती जर तुम्ही निघताय तर एक चांगली अपसाईडची मुवमेंट तुमच्यासाठी क्रिएट होऊ शकते. त्यामध्ये तुमचं जे टार्गेट आहे ते बारा तीनशे ऐंशी आहे, चारशे साठ आहे आणि अगदी पाचशे तीसपर्यंतसुद्धा आपल्याला जाताना मिडकॅप पाहायला मिळू शकतं अपसाईडला. आता डाऊनसाईड कुठे आहे, तर जोपर्यंत बारा दोनशे साठ ब्रेक होत नाही, बारा दोनशे साठ फ्लॅटनंतर खाली येते तर बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधा बारा दोनशे साठपर्यंत. बारा दोनशे साठ जर ब्रेक होते तर एक डाऊनसाईडचा विचार तुम्ही करू शकता, ज्यामध्ये बारा एकशे ऐंशी आहे, बारा शंभर आहे आणि बारा हजार चाळीस या लेवलपर्यंत आपण जाताना पाहू शकतो. शक्यता अपसाईडला जाण्याची आहे, परंतु जर गॅपअपमध्ये मुवमेंट गेली तर मात्र स्टेबल होण्याची वाट पहा आणि दुपारनंतर एक्सपायरीचा trade तुम्ही मिडकॅपमध्ये प्लॅन करू शकता. आणि जर तुम्हाला आपली ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप trading.